श्रोते हो नमस्कार. कुटुंबस्वास्थ्य या कार्यक्रमात मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, कुटुंबस्वास्थ्य या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत मुलामुलींमध्ये येणारी अकाली पौगंडावस्था आणि लहान बालकांमध्ये असणारं थायरॉइड यांविषयी डॉक्टर अनिकेत कुंभोजकर यांनी सांगितलेली माहिती मुलाखतीच्या माध्यमातून. चला तर सुरुवात करूया मुलाखतीला. अकाली पौगंडावस्था, मुलं मुली लवकर वयात येणं हाही एक खूप जनरल कॉमन प्रॉब्लेम दिसून येतो, याबद्दल काय सांगाल?
हां, तर अकाली पौगंडावस्था म्हणजे फार लवकर हॉर्मोनचे बदल मुलामुलींमध्ये होणं आणि त्यांना लवकर ह्या गोष्टीला सामोरं जावं लागणं हा प्रॉब्लेम सध्या वाढताना दिसतोय. तर बेसिकली जर मुलींमध्ये पाळी ही अकरा वर्षाच्या आधी जर येत असेल किंवा मुलींमध्ये बदल जे असतात ते आठ वर्षाच्या आधी सुरुवात होत असेल, म्हणजे नॉर्मल त्यांचे मूड स्विंग्स होणं किंवा छातीची वाढ होणं, हे सगळ्या गोष्टी जर आठ वर्षाच्या आधी तुम्हाला जाणवत असेल तर त्याला आपण प्रिकॉशियस प्युबर्टी किंवा लवकर येणारी पौगंडावस्था असं म्हणतो. आणि मुलांमध्ये नऊ वर्षाच्या आधी जर बदल काही दिसत असतील किंवा साधारण तेरा चौदा वर्षाच्या आधी त्यांना पूर्ण त्यांची उंची फार वाढून दाढी मिशा वगैरे येत असतील तर त्याला आपण प्रिकॉशियस प्युबर्टी किंवा लवकर येणारी पौगंडावस्था असं म्हणू शकतो.
अकाली येणारी पौगंडावस्था यामागं काय काय कारणं आता आहेत किंवा कशामुळं हे होऊ लागलंय?
तर मुलींमध्ये प्रामुख्यानं पुन्हा ओबेसिटी हे एक कारण आहे, ज्यामुळं जर वजन जास्त वाढलं तर त्यांचे हॉर्मोनचे सिग्नल लवकर चालू होतात आणि त्यामुळे त्यांना लवकर बदल जाणवतात. त्याला आम्ही इडिओपॅथिक प्रिकॉशियस प्युबर्टी असं म्हणतो. पण काही अंशी मुलांमध्ये जर हे बदल लवकर येत असतील किंवा काही पर्सेंटेज मुलींमध्ये फार लवकर या गोष्टी जाणवत असतील तर त्यांना पिच्युटरी ग्रंथीचे काही आजार असतात, याच्यामुळं प्रिकॉशियस प्युबर्टी हे होऊ शकतं.
अकाली येणारी पौगंडावस्था ही काही ट्रीटमेंट न थांबवू शकतो का?
हा अवेअरनेस पाहिजे की प्रिकॉशियस प्युबर्टी जरी हॉर्मोनचे चेंजेस लवकर येत असतील तर त्याला उपचार पद्धती आहेत. आणि जर फारच लवकर मुलींचे बदल होत असतील तर त्याचे दोन दुष्परिणाम होतात. एक तर त्यांना त्या सगळ्या गोष्टीतून लवकर जावं लागतं, त्यांना त्यांचं बालपण थोडक्यात कमी होतं आणि दुसरं त्यांची उंची थांबते.
हं.
तर एकदा पाळी सुरुवात झाली की त्यानंतर जास्तीत जास्त चार ते पाच सेंटीमीटर किंवा दीड इंच एवढीच उंची वाढू शकते. त्यामुळे जर तुमच्या मुलीची उंची किंवा मुलाची उंची जर फार फार फास्ट वाढत असेल इनिशियली तर ते ॲक्च्युली धोक्याची घंटा आहे. कारण प्रिकॉशियस प्युबर्टीमध्ये उंची ही इन फार लवकर पहिला वाढते पण एकदम लव लवकर थांबते. म्हणजे जसं आपण शाळेत शिकलो आहे ससा आणि कासवाची गोष्ट आहे, तर त्यातलं प्रिकॉशियस प्युबर्टी हे ससा आहे, म्हणजे ते लवकर फास्ट पळतं पण लवकर जाऊन झोपतं, त्यामुळे ते शर्यत हारतं.
हं.
म्हणून लवकर जर येत असेल तर त्याचं निदान करणं आणि त्याच्यावर जर गरज असेल तर उपचार करणं हे पालकांनी समजून घेतलं पाहिजे. तर त्यासाठी जर हे लवकर येत असेल तर त्याला काही इंजेक्शनची ट्रीटमेंट उपलब्ध आहे, जेणेकरून आपण ते स्टॉप करू शकतो आणि योग्य वेळी ज्यावेळी त्या त्या मुलींचं मानसिक स्थिती व्यवस्थित आहे त्यावेळी आपण ते इंजेक्शन स्टॉप केले की परत ती पौगंडावस्था नॉर्मली पुढं जाऊ शकते.
सर, अकाली येणारी पौगंडावस्था ही अनुवंशिक असते का?
हां, काही केसेसमध्ये काही जेनेटिक हॉर्मोनचे डिसऑर्डर्स असतात. जसं मुलांमध्ये ॲड्रिनल ग्रंथीचा एक प्रॉब्लेम असतो, ज्याला आपण कंजेनेटल ॲड्रिनल हायपरप्लाझिया असा आजार असतो. जर आईवडिलांचं लग्न नात्यात असेल तर या आजार होण्याची शक्यता जास्त मुलामुलींमध्ये असते. यामध्ये ऑटोनॉमसली म्हणजे ब्रेनचे सिग्नल नसतानासुद्धा यांचे हॉर्मोन्स हे लवकर चालू होतात आणि त्याचं निदान योग्य वेळी करणं फार गरजेचं आहे, कारण हे सी एच नावाचा जो आजार असतो तो जन्मापासूनच त्याची लक्षणं असू शकतात आणि जर ते योग्य वेळी डिटेक्ट झाली मुलांचं नॉर्मल आयुष्य होऊ शकतं. पण जर ह्याचं निदान लवकर नाही होऊ शकलं तर ही भरपूर मुलं ही साधारण दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात अचानक आजारी पडून ही दगावतात आणि त्यांना वाचवणंचं एकच उपाय आहे की त्यांना लवकर जन्मानंतर जर असे प्रॉब्लेम असेल तर स्क्रीनिंग टेस्ट करून हा आजार आहे की नाही हे तपासणं गरजेचं असतं.
अगदी नवजात बाळांमध्ये हा आजार आहे याची लक्षणं काय दिसून येतात?
तर नवजात बाळांमध्ये लक्षणं फारशी नसतात, त्यामुळे आपल्याला स्क्रीनिंग टेस्ट त्यांची करावी लागते. त्याला सेवन्टीन हायड्रॉक्सी प्रोजेस्ट्रॉन नावाची एक टेस्ट असते, जी सगळ्या प्रगत देशांमध्ये, तिथं इंग्लंडमध्ये मी प्रॅक्टिस केली, तिथं तिथं आम्ही सगळ्या लहान मुलांमध्ये जे जन्माला येतात त्यांचं तिसऱ्या चौथ्या दिवशी हे हॉर्मोनचे तपासणी करून ते नॉर्मल आहे की नाही हे खबरदारी घेतो. तसंच आपण आपल्या देशामध्ये जर आपण ते चालू केलं आणि सगळ्यांना अवेअरनेस वाढवला तर गायनॅकोलॉजिस्ट हे प्रेग्नन्सीमध्येच काउन्सिलिंग करू शकतात की असे असे आजार आहेत जे ज्याची लक्षणं येऊ शकत नाहीत, त्याची स्क्रीनिंग करणं गरजेचं आहे, ज्यामध्ये थायरॉईड आणि हे ॲड्रेनल ग्रंथीचा आजार ह्याचं स्क्रीनिंग हे तिसऱ्या चौथ्या दिवशी बाळांमध्ये आपण जर केलं तर ते निदान होऊ शकतं.
सर, ही जी अगदी नवजात बालकांमध्ये टेस्ट आपण केली तर अकाली येणारी पौगंडावस्था आपण तिथंच ओळखून रोखू शकतो. तर ही टेस्ट कोणकोणत्या बाळांमध्ये करणं जास्त गरजेचं आहे?
तर फॅमिली हिस्ट्री जर असेल, म्हणजे आईवडिलांचं लग्न जर नात्यात असेल किंवा पूर्वी बाळ जन्माला आलं आहे आणि ते अचानक ते दगावलं आहे असं काही हिस्ट्री असेल तर अशा हायरिस्क केसेसमध्ये तर ह्या सगळ्या बाळांमध्ये ही टेस्ट केली पाहिजे. पण ॲक्च्युली स्क्रीनिंग टेस्ट याचा अर्थ असा आहे की प्रत्येक जन्मलेल्या बाळामध्ये काही तपासण्या ह्या अशा असतात त्या त्यांच्या झाल्याच पाहिजे, ज्यामध्ये जसं मी बोललो की थायरॉईड आणि ॲड्रेनल ग्रंथी यांची तपासणी ही सगळ्या जन्मजात बालकांमध्ये झाली पाहिजे. कशासाठी? की त्यांना तो आजार नाही आहे हे आपल्याला समजण्यासाठी.
एखाद्या नवजात बाळांमध्ये हा आजार दिसून आला तर त्याला ट्रीटमेंट कोणत्या पद्धतीनं केली जाते?
जर नवजात बालकांमध्ये हे ॲड्रेनल ग्रंथीचा जर किंवा थायरॉईडचा जर आजार दिसला तर आपण त्यांना योग्य वेळी त्यांना गोळी किंवा औषधाच्या रूपात ही ट्रीटमेंट आपण चालू करू शकतो. निदान लवकर झालं आणि लवकर ट्रीटमेंट त्यांची चालू झाली तर त्यांचं पुढं पूर्ण वजन, उंची वाढ आणि पूर्ण पुढचं आयुष्य हे नॉर्मल होऊ शकतं. पण ही ट्रीटमेंट ही लाँग टर्म असती, कारण जर जन्मजात त्यांना प्रॉब्लेम असेल तर हे हॉर्मोनचे घटक त्यांच्या शरीरात कमी असतात आणि ते परत स्वतःहून तयार हो होण्याची औषधोपचार अजून आपल्याकडे उपलब्ध नाही.
नाही.
त्यामुळे आपण ते रिप्लेसमेंट थेरपी म्हणजे त्यांच्या शरीरात जे घटक कमी आहेत ते आपण वरून गोळ्यांच्या रूपात त्यांना देतो, पण ते कदाचित लाँग टर्म किंवा लाईफ लाँग हे द्यावं लागू शकतं.
सर, आत्ता आपल्या बोलण्यात आलं की लहान बाळांमध्ये थायरॉईड, तर ह्याचं प्रमाण भारतात कितपत आहे आणि ते कशा पद्धतीनं दिसून यायला लागले आता?
तर दर हजार बाळं जे जन्मतात त्यापैकी एखाद्या दुसऱ्या बाळाला हे थायरॉईडचा आजार असू शकतो. त्याला आपण कंजेनायटल हायपोथायरॉइडिझम असं म्हणतो. आणि साधारण साऊथ इंडियामध्ये थोडंसं प्रमाण एक नऊशेमध्ये एका बाळाला असं आहे, नॉर्थ इंडियामध्ये अकराशेमध्ये एक आहे, पण साधारण हजार बाळांमध्ये एका दुसऱ्या बाळाला हा जन्मजात थायरॉईडची समस्या ही असू शकते.
सर, नवजात बाळाला थायरॉईडची टेस्ट करणं गरजेचं आहे हे कधी लक्षात येतं?
तर जसं आपण बोललो की स्क्रीनिंग टेस्ट आपण ही सगळ्या बाळांची आपण करतो, पण समजा इन केस स्क्रीनिंग टेस्ट नाही केली तर बाळांमध्ये थायरॉईडची लक्षणं जर काय असतात तर त्यामध्ये त्यांना कावीळ ही लहान बाळांमध्ये होते किंवा कावीळ जास्त दिवस टिकते आणि बाळ हे सुस्त राहतं, बाळ दूध पित नाही आणि जास्त झोप झोपी जाणं, त्याचं पोट थोडंसं फुगणं किंवा स शी त्याची व्यवस्थित रोजच्या रोज न होणं, ही सगळी लक्षणं जन्मजात थायरॉईडच्या बाळांमध्ये असू शकतात.
जन्मजात बाळांमध्ये जे थायरॉईड असतात त्याचे काही प्रकार आहेत का?
हां, तर त्याचं कंजनायटल हायपोथायरॉइडिझम असा हा हा आजार असतो. त्यामध्ये ट्रान्झियंट, टेम्पररी किंवा परमनंट असे दोन प्रकार असतात. कधीकधी आईला जर थायरॉईड असेल आणि गरोदरपणी थायरॉईडचं काही प्रॉब्लेम आईला जर असेल तर त्यामुळं बाळाच्या थायरॉईडवर त्याचा इफेक्ट होऊ शकतो आणि शक्यतो हा टेम्पररी असतो. पण जर आईचा थायरॉईडच्यामुळं जर बाळाला थायरॉईडचा काही प्रॉब्लेम नसेल, बाळाचा स्वतःचाच थायरॉईड ग्रंथीचा प्रॉब्लेम असेल तर तो परमनंट प्रकारचा थायरॉईड हा असू शकतो.
जरी परमनंट थायरॉईड असेल तरी ट्रीटमेंटमुळे तो क्युअर होऊ शकतो का? त्याच्यावर उपचार केले तर तो बऱ्यापैकी कमी किंवा बरा होऊ शकतो का?
हां, तर उपचार केले तर तो क्युअर नाही होऊ शकत, म्हणजे पूर्ण नाहीसा नाही होऊ शकत, पण ती रिप्लेसमेंट जर आपण प्रॉपर पद्धतीनं केली तर तो मॅनेज होऊ शकतो. म्हणजे जसं बी पी आणि शुगर हे क्युअर नाही होऊ शकत, जर एकदा झालं तर त्याची औष औषधं घ्यावी लागतात, तसंच हे थायरॉईड जर जन्मजात परमनंट टाईपचा असेल तर ते त्याला आपण मॅनेज करू शकतो, ट्रीट करू शकतो आणि त्या बाळांची सगळी वाढ व्यवस्थित होऊ शकते, पण ते प्रॉपर ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं.
लहान बाळांमध्ये जो थायरॉईडचा दिसून येतो आजार, तो मोठा झाल्यानंतर जास्त वाढतो का सेम लेवलला राहतो?
नाही, जसं जसं वाढ होते तसं तसं थायरॉईडची रिक्वायरमेंट ही कमी होती. शक्यतो एकदा पूर्ण वाढ झाल्यानंतर आपण या मुलांमध्ये ती थायरॉईडची गोळी बंद करून बघतो आणि जर जेवढं काही बाळाची जर कॅपॅसिटी थायरॉईड तयार करायची किंवा त्या नॉर्मल असेल तर कद काही केसेसमध्ये आपण ती गोळी थांबवूसुद्धा शकतो. पण जर गोळी थांबवल्यानंतर परत थायरॉईडची कमतरता जाणवत असेल तर आपल्याला ती रिस्टार्ट करावी लागते.
एखाद्या आईला कळत नाही की आपल्या बाळाला थायरॉइड आहे का, त्याची टेस्ट करावी का, तर तिनं काय करावं?
तर प्रत्येक आईनं आपल्या डॉक्टरांशी याची चर्चा करावी की बाळ जन्माला आल्यानंतर कधीकधी लवकर बाळ जन्माला येतं, म्हणजे प्रीटर्म बेबीज असतात, त्या बाळांची तपासणी थायरॉईडची ही लवकर करता येत नाही कारण ते काचेच्या पेटीत एन I C यूमध्ये असतात. तर त्या बाळांची तपासणी एकदा ते बाळ स्टेबल झाल्यानंतर आपण त्या बाळांची तपासणी करू शकतो. पण जर आपल्याला इन जनरल अवेअरनेस असेल की थायरॉईड हा बाळांमध्ये होऊ शकतो, तर ही चर्चा आपण आपल्या डॉक्टरांशी करून योग्य वेळी त्याची स्क्रीनिंग टेस्ट करून घेणं हे त्या आईची जबाबदारी आहे.
प्रामुख्यानं कुठली लक्षणं जर आईला जाणवली तर तिनं लगेच टेस्ट करणं गरजेचं आहे? पटकन दिसून येणारी थायरॉइडची लक्षणं बाळांमध्ये कुठली आहेत?
पटकन दिसून येणारी कावीळ, म्हणजे बा बाळाचे डोळे थोडे पिवळे होणं, त्याची स्किन पिवळी राहणं, दूध व्यवस्थित बाळ पित नाही, म्हणजे नॉर्मली कसं दर दीड दोन तासांनी बाळाला भूक लागली पाहिजे, उठलं पाहिजे, बाळ दूध पिलं पाहिजे. जर बाळ तीन चार तास झोपूनच राहतंय, ते उठत नाही आहे, त्याला आपण लेथार्जी म्हणतो, म्हणजे बाळ एकदम सुस्त झालं आहे. तर पुन्हा त्याची लघवीचं प्रमाण कमी जास्त आहे, संडास त्याला साफ होत नाही आहे, पोट फुगतं आहे आणि जीभ कंटिन्युअस बाहेर ठेवतं आहे, तर अशी जी लक्षणं आहेत ती थायरॉईडची असू शकतात.
बाळाला थायरॉइड झालं की बऱ्याचशा आया पॅनिक होतात आणि ट्रीटमेंटच्या आधीच त्या खूप घाबरून जातात की आता काय होईल, तर अशा आयांना काय सांगाल?
तर बेसिकली थायरॉईड हा चं नाव ऐकून फारच त्याची निगेटिव्हिटी किंवा एक प्रकारची भीती आपल्या समाजात आहे, तर ती भीती काढली पाहिजे, कारण हा काही मोठा आजार काही नाही आहे. बेसिकली दोनच प्रकार थायरॉईडमध्ये प्रामुख्यानं हायपर आणि हायपो असे असतात. एक तर थायरॉईड जास्त पद्धतीनं चुकीचं तयार होतं आहे किंवा हायपो म्हणजे कमी पद्धतीनं त्यातून हॉर्मोन तयार होतात. तर ह्या दोघांची ट्रीटमेंट ही सेफ आहे, त्याचे फारसे काही साईड इफेक्ट्स नाही आहेत. फक्त ते योग्य वेळी करणं हे मुलांमध्ये फार आवश्यक आहे. मोठ्यांमध्ये जर जर ट्रीटमेंट मागं पुढं झाली तरी त्यांना फार काही कॉम्प्लिकेशन्स होत नाहीत, पण जर मेंदूची वाढ ज्यावेळी होत असते, म्हणजे जन्मानंतर तीन वर्षापर्यंत जर हे थायरॉईडची योग्य वेळी ट्रीटमेंट नाही झाली तर ही बाळ मतिमंद राहू शकतं आणि ते रिव्हर्स नाही करतायत. घाबरून न जाता योग्य त्या तज्ज्ञांचा सल्ला घेऊन योग्य पद्धतीनं जर उपचार केलं तर त्या बाळांचं मेंदूची वाढ व्यवस्थित होते आणि त्यांचं भवितव्य हे नॉर्मल होऊ शकतं.
बाळ पोटात असतानाच त्याला थायरॉइडचा प्रॉब्लेम आहे का हे कळू शकतं का?
बाळ पोटात असताना शक्यतो कळणं अवघड जातं, कारण बेसिकली आईला जर थायरॉईड असेल तर थायरॉईडची योग्य पद्धतीनं ट्रीटमेंट आईला केली की जे काही थायरॉईडची ट्रीटमेंट ही बाळाची ऑटोमॅटिक होते, कारण शेवटी आईचं जर थायरॉईड हॉर्मोन मेंटेन असेल तर ते बाळापर्यंत ते पोचतच असतं प्लासेंटा थ्रू. सो जरी बाळाला काही प्रॉब्लेम थोडाफार असला तरी त्याची प्रेग्नन्सीमध्ये फारशी काही इन्व्हेस्टिगेट करून फार ॲग्रेसिव्ह ट्रीटमेंट करणं असं फारसं गरज पडत नाही. फारच क्वचित पॉईंट वन पर्सेंट केसेसमध्ये जर फिटसला म्हणजे बाळ पोटात असताना त्याला गॉयटर जर झाला किंवा त्याची थायरॉईडची ग्रंथीची सूज फार वाढली आणि ज्यामुळे त्याला त्याची वाढ वाढीवर परिणाम होत असेल, अशा केसेसमध्येच आपण ॲम्निओटिक फ्लुइडमध्ये काही इंजेक्शन्स देऊन त्याची ट्रीटमेंट करतो. नव्याण्णव टक्के केसेसमध्ये तसं फारसं काही करावं लागत नाही. आईची ट्रीटमेंट थायरॉईडची योग्य पद्धतीने केली की ती बाळाची ट्रीटमेंट ही ऑटोमॅटिक होते.
जर आईला थायरॉइड असेल तर बाळाला थायरॉइड होईलच ह्याचं प्रमाण किती आहे?
आईला जर थायरॉईड असेल तर बाळाला होईलच असा काही नियम नाही आहे, पण एक प्रकारची रिस्क बाळाला असते, कारण आईचे थायरॉईड रिलेटेड जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते बाळाला प्रेग्नन्सीमध्ये त्याचा इफेक्ट हा होऊ शकतो. म्हणून अशा केसेसमध्ये आपण जास्त काळजी घेऊन ह्या बाळांचं व्यवस्थित मॉनिटरिंग, त्यांची ग्रोथ, म्हणजे त्यांचं वजन कसं वाढतंय, डोक्याचा घेर कशी वाढतोय, उंची कशी वाढतीये, हे जास्त फ्रिक्वेंटली बघून त्यां त्यांच्यावर लक्ष ठेवणं हे गरजेचं असतं.
जर बाळाला थायरॉइड झालं तर त्याला काही पथ्य किंवा काही त्याच्यावर काही बंधनं येतात का त्याच्या रोजच्या रुटीनमध्ये, लाईफस्टाईलमध्ये?
तर पथ्य हे फारसं काही बाळांमध्ये आपण करत नाही, कारण त्यांना पोषण द्रव्य सगळी व्यवस्थित मिळाली पाहिजेत. बेसिकली सकाळी उपाशीपोटी आपण मोठ्या माणसांमध्ये थायरॉईडची गोळी खायला सांगतो, पण लहान बाळांमध्ये, जन्मजात बाळांमध्ये हे शक्य नसतं. फीडिंग दिल्यानंतर नेक्स्ट फीडच्या पहिला आपण ती थायरॉईडची गोळी मॉर्निंग टाईमला एकदा त्यांना द्यायला लागते. पण खाण्यापिण्याचे पथ्य असं फारसं आपण लहान मुलांमध्ये काही थायरॉईडमुळे सांगत नाही.
सर, थायरॉइड बाळांमध्ये असतो, आपण हा विषय चर्चा करतोय. कुठल्या वयापर्यंत थायरॉइडची ट्रीटमेंट बाळांमध्ये दिली जाते?
तर जन्मजात जर डिटेक्ट झालं तर एकदा आपण थायरॉईडची ट्रीटमेंट चालू केली तर साधारण अडीच तीन वर्ष बाळ होऊपर्यंत ती मध्ये आधी आपण बंद करत नाही. त्या वयोगटात मेंदूची वाढ ही फास्ट असते आणि त्यामध्ये थायरॉईड ग्रंथीची हॉर्मोनची गरज ही फार जास्त असते. बाळ एकदा अडीच तीन वर्षाचं झालं की त्यानंतर आपण काही तपासण्या, जसं सोनोग्राफी आहे किंवा टेक्निशियम स्कॅन नावाची टेस्ट असते, ही ह्या बाळांमध्ये करून त्या गोळी थांबवून आपण त्याचे प्रकार टेम्पररी आहे की परमनंट हे बघतो आणि मग तेथून पुढं डॉक्टर ते डिसिजन घेतात की काय करायचं.
सर, आज तुम्ही आकाशवाणीच्या कुटुंबस्वास्थ्य या कार्यक्रमात आलात आणि लहान बाळांमधील थायरॉईड आणि महिलांमधील पी सी ओ एस याविषयी खूप छान माहिती सांगितली, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आपले मनापासून आभार.
धन्यवाद.
धन्यवाद सर. श्रोतेहो, कुटुंबस्वास्थ्य या कार्यक्रमात आत्ताच आपण लहान मुलामुलींमध्ये अकाली येणारी पौगंडावस्था आणि लहान बालकांमधील थायरॉइड याविषयी डॉक्टर अनिकेत कुंभोजकर यांची ऐश्वर्या पटवर्धन यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. याबरोबरच कुटुंबस्वास्थ्य या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे. या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांना आणि मला ऐश्वर्या पटवर्धनला निरोप द्या. नमस्कार.